shree Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, कोरफड ही प्रत्येकाच्याच घरी असते. असं कोणतंच घर नाही की तिथे कोरफड राहत नाही, कारण ही एक औषधीय वनस्पती आहे. सर्वगुण संपन्न मानली जाणारी कोरफड ही केसांसाठी व त्वचेसाठी गुणकारी असतेच, पण तिच्यात अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म देखील असतात. प्रत्येकाच्याच घरासमोर कोरफड ही लावली जाते. काही जण कोरफड ही आपल्या प्रवेशद्वाराच्या वरती किंवा घरात लावतात, पण ही कोरफड घरात लावणं वास्तुशास्त्रानुसार चांगलं असतं की नाही? वास्तुशास्त्रानुसार कोरफड ही कोणत्या दिशेला लावणं योग्य असतं? वास्तुशास्त्रानुसार काही तोटे तर नसतात ना? फायदे असतात का? मग ते कोणते फायदे असतात? चला तर हे सर्व जाणून घेऊया आजच्या व्हिडिओत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वास्तुशास्त्रात कोरफडबद्दल काय सांगितलं आहे हे सर्वात आधी जाणून घेऊया. वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीत विशेष ऊर्जा असते असं सांगितलं जातं. वास्तू न केवळ घरात ठेवलेल्या वस्तूच नाही तर झाड वनस्पतीमध्ये सुद्धा ऊर्जा असते. कधी ती सकारात्मक असते तर कधी नकारात्मक असते. कोरफड फक्त आरोग्यासाठीच फायदेशीर नाही तर वास्तूमध्ये सुद्धा त्याचे विशेष लाभ आहेत. कोरफड ही सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी वनस्पती आहे. तसं तर काटेरी वनस्पती कुठल्याही घरात ठेवू नये असं वास्तुशास्त्र सांगतं, पण कोरफड ही अपवाद आहे, कारण कोरफड ही तुमच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे दूर करते. आता जाणून घेऊया की कोरफड संबंधित काही वास्तू टिप्स, त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या घरातल्या अडचणी नक्कीच दूर होतील. तुमच्या प्रगतीमध्ये येणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील. घरामध्ये कोरफड लावणं वास्तुशास्त्रानुसार खूपच शुभ मानलं जातं. हे रोप घरात किंवा दारासमोर लावल्याने सौभाग्य आणि आर्थिक प्रगती होते, पण ते घरात लावलं तर नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही. कोरफडीमध्ये नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची शक्ती असते. म्हणून जर घरात कोणाला नजर लागली असं वाटत असेल तर त्या व्यक्तीवरून सात वेळा कोरफड फिरवून ती कचऱ्यात टाकली जाते. याने नजर दोष जातो असं म्हणतात. या कोरफडीच्या रोपाला जास्त पाणी देण्याची गरज नसते, त्यामुळे हे झाड अगदी थोड्याशा पाण्यात आणि हवेवर जगू शकते. कोरफडमध्ये खूप जास्त प्रमाणात ऑक्सिजन असते. कोरफडीचे लहान रोपटे सुद्धा तुमच्या घराच्या दाराच्या चौकटवर बांधलं तर घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि जर घरात वास्तुदोष असेल तर तो निघून जातो. कोरफड ही लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा खूप उपयुक्त असते. घरामध्ये कोरफडीची लागवड केल्याने मान प्रतिष्ठा वाढते. वास्तुशास्त्रानुसार प्रगतीसाठी पश्चिम दिशेला कोरफड लावणे अतिउत्तम असतं असं मानलं जातं की याशिवाय घराच्या आग्नेय कोपऱ्यातही कोरफड तुम्ही लावू शकता. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल, घरातील वातावरण प्रसन्न राहील. घर प्रसन्न राहिलं की तिथे लक्ष्मी वास करते. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते, म्हणून जर तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर दिशेला कोरफड लावली तर सतत तुमच्याकडे पैसा येत राहतो. कोरफड ही धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तिचा वापर योग्य केल्यास आर्थिक स्थैर्य येते. कोरफड वनस्पतीची काळजी घ्यायची म्हटले तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्याला आवश्यकतेपेक्षा जास्त पाणी देऊ नये. जास्त पाणी दिल्याने कोरफडीचे पानं पिवळी पडतात, रोपटी व्यवस्थित वाढत नाही. मानवाच्या आरोग्याला सुद्धा कोरफडीचे असंख्य फायदे आहेत, पण ते कसे आपण पाहूया.
कोरफडीच्या गराचे नियमित पण मर्यादित सेवन केल्यास डायबेटीस, हाय कोलेस्ट्रॉल, हायपरटेन्शन सारख्या गंभीर आजारांचा सामना करण्याची वेळ येत नाही. कोरफडीच्या रसामध्ये vitamin A, vitamin B, vitamin B twelve, folic acid यासारखे महत्त्वाचे घटक असतात, जे आपल्या शरीरासाठी प्रचंड महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर मॅग्नेशियम, झिंक, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम हे सगळं एका कोरफडीच्या पानांमध्ये असतं. म्हणजे रोज कोरफडीचे सेवन करणे हे किती फायदेशीर आहे हे यातून आपल्याला समजतं. म्हणून या प्रकारे अनेक त्वचेचे आजार देखील कोरफडीमुळे बरे होतात. कोरफडीचा गर काढून तो केसावर लावल्यास केस अगदी मुलायम आणि दाटसर लांब होतात. याशिवाय कोरफडीचा गर चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्यावरील मुरूम किंवा मुरुंबाचे डाग नाहीसे होतात. म्हणून आता तुम्हाला समजलंच असेल की कोरफड ही आपल्या घरासाठी आणि शरीरासाठी किती फायदेशीर आहे.